नमस्कार. रात्रीच्या वेळी घरात घुसून अज्ञात इस्माने चोरी केलेल्या आरोपीला चोवीस तासाच्या आत अटक करण्यात माणिकपूर पोलीस स्टेशनच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला यश आलेलं आहे. दिनांक तेरा डिसेंबर रोजी भाबोळा कॉल सिटी ह्या ठिकाणी एका फ्लॅटमध्ये एका पहिल्या माळ्यावरती एका अज्ञात चोराने खिडकीद्वारे घरात घुसून त्या घरातील साधारणतः आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार सातशे चौदा रुपयाचे एकशे अठरा पॉईंट पाच ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने व पाच ग्रॅम वजनाचे चांदीचे कॉईन आणि तीन घड्याळ असा मुद्देमाल चोरी करून चोर फरार झालेला. परंतु माणिकपूर पोलिसाच्या गुन्हे प्रकटीकरण टीमने अथक प्रयत्न करून आणि सर्व सीसीटीव्ही फुटेजद्वारे या आरोपीला माणिकपूर पोलिसांनी चोवीस तासाच्या आत अटक करून त्यांना आता पोलीस कस्टडीमध्ये ठेवलेले आहे. आता ह्या सर्व बाबीबाबत डीसीपी चौगुले मॅडम काय सांगत आहेत ते आपण ऐकूया.
तेरा बारा चोवीस रोजी अ, एक घटना घडली संध्याकाळी पावणे नऊ ते सव्वा नऊच्या दरम्यान. यामध्ये अर्चना तावडे अर्चना तावडे अग्रवाल नगरमध्ये इथं राहतात. त्यांचा फ्लॅट सेकंड फ्लोअरला आहे. तर त्या ठिकाणी त्या कांदे आणण्यासाठी खाली गेल्या होत्या. तर अशा फक्त अर्धा तासामध्ये एक व्यक्ती गच्चीतून घुसली. ओपन टेरेस आहे त्यांचं, ओपन बाल्कनी होती, तिथून घुसली आणि त्याचं कब्बड पण दरवाजा तुटला होता. ड्रॉवरमध्ये त्यांनी दागिने ठेवले होते. जवळजवळ एकशे सहा ग्रॅम वजनाचे दागिने, काही चांदीच्या वस्तू त्या व्यक्तीनं चोरल्या होत्या. त्याची अमाऊंट जवळजवळ आठ लाख अठ्ठ्याऐंशी हजार इतकी होत होती. खूप चॅलेंजिंग गुन्हा होता. सहसा रात्री उशिरा चोऱ्या होतात, अं, जेव्हा घरी कोण नसेल अशा वेळी चोऱ्या होतात किंवा घरचे झोपले असतील तर ती संधी साधून चोरी केली जाते. पण ही चोरी खूप चॅलेंजिंग होती, कारण संध्याकाळी पावणे नऊ ते सव्वा नऊ की ज्यावेळी लोक घरी टीव्ही पाहत असतात, जेवण करत असतात किंवा एक सतर्क असतात लोक, आपल्या कॉलनीमध्ये देखील वॉकिंग सुरू असतं, अशा वेळी ती घटना घडली होती. तर आमच्यासाठी खूप चॅलेंजिंग होती. तर आमचे इथले ए सी पी घोगरे साहेब, आमचे पी आय जाधव साहेब, त्याचबरोबर आमचा डी बीचा अधिकारी सनी पाटील, त्याची टीम यांनी अत्यंत अथक प्रयत्न केले. जवळजवळ चॅलेंज म्हणून आम्ही स्वीकारलं. शंभर C C T V footage आम्ही चेक केले. तर त्यानंतर आम्हाला तो गुन्हा उघडकीस आणण्यामध्ये यश आलं आणि त्यामध्ये सन सनी सुनील निमाते हा मुलगा, तरुण मुलगा आहे, तर त्यानं अत्यंत धाडसानं ही चोरी केली होती. त्याला मी देखील स्वतः पर्सनली इंट्रोगेट केलं. त्याच्यावर ऑलरेडी आसोळे या ठिकाणी तीन गुन्हे दाखल आहेत आणि हा नवीन गुन्हा, तर त्याच्याकडून आपण तात्काळ विदिन लेस दॅन टेन आवर्समध्ये आम्ही ते गुन्हा उघडकीस आणू शकलो आणि इंटॅक्ट शंभर टक्के आमची रिकव्हरी झालेली आहे.
त्याचं बॅकग्राऊंड काय आहे सर?
सनी निवाते हा बेगारी काम करतो, तरुण मुलगा आहे, घरी वडील नाही आहेत त्याचे, थोडंसं त्याला व्यसन आहे, त्या व्यसनामध्ये तो गुंग असतो आणि व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे अशी घटना केली असं तो सांगतोय, पण ती तो सिव्हिअर क्राईम आहे आणि त्याला आम्ही त्याच प्रकारे ट्रीट केलेला आहे.
याने काही रेकी केलेली या घराची?
असं काही नाही, तो फक्त पाहत होता. त्यानं खालचं एक घर पर्यंत चेक केलं, तिथे एका चौदा वर्षाच्या मुलग्याने त्याला पाहिलं, मग त्यानं तिथं एक होर्डिंग एक बोर्ड तुटला होता तो लावण्याचं नाटक केलं. त्या मुलग्याला वाटलं की बाबा कोणतरी ते अंकल कॉलनीतले असेल लावतायत. त्यानं सरळ हळूच तो दुसऱ्या मजल्यावर चढला. ग्रिल होते खालच्या मजल्यावर, तर वरच्या मजल्यावर एंट्री करणं सोपं झालं. वरचा टेरेस पूर्ण ओपन होता, स्लायडिंगचे दरवाजे पण ओपन होते, त्यातनं तो इझिली त्याची एंट्री झाली. कबड देखील तुटलेल्या अवस्थेत होतं, ड्रॉवरमध्ये दागिने ठेवले होते, त्यामुळे पूर्ण इझी एंट्री झाली आणि इझी त्याला वस्तू मिळाली. आणि लकली ती महिला देखील त्याच्या लकनुसार घरी नव्हती, त्यामुळे तो ती चोरी करू शकला.
कधी अरेस्ट केलं आणि किती दिवसाची पीसी?
त्याला पीसी किती मिळाली? एकच दिवस पीसी मिळाली आहे, रिकव्हरी झालेली आहे आमची, त्यामुळे पीसी कमी आली, सगळं रिकव्हर झालं.
चोरी गेलेला सर्व माल रिकव्हर झालाय. मॅ- मॅडम, आता क्रिसमसची सुट्टी पडणार आहे, लोकांना तुम्ही काय आवाहन करणार आहे?
हा, लोकांना माझं हेच आव्हान राहील की एकतर आपल्या घराची सुरक्षा ही स्वतः काळजीपूर्वक पाहण्याची गरज आहे. ग्रिल लावून घ्यायला पाहिजे टेरेसमध्ये, त्यानंतर स्लायडिंग क्लिअर बंद असायलाच पाहिजेत. त्याचबरोबर या फिर्यादीचे दरवाजा कबडचा तुटला होता आणि ड्रॉवरमध्ये अत्यंत इझी मिळतील अशा प्रकारे दागिने होते, कारण स्वतः मी स्पॉटला व्हिजिट केली होती. तर आपल्या मौल्यवान वस्तूंची दागिन्यांची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. प्रसंगी वस्तू जर सुट्टीवर कोण बाहेर जात असेल तर लॉकरमध्ये ठेवाव्यात. त्याचबरोबर घरी सीसीटीव्ही देखील लावणं गरजेचं आहे. बऱ्याच कॉलनी कॉम्प्रोमाइज करून वॉचमन ठेवत नाहीत किंवा वॉचमन ठेवतात एखादा वृद्ध माणूस होता की जो स्वतःची तब्येतीची काळजी घेऊ शकत नाही, तर प्रोफेशनल वॉचमन ठेवणं, घरी सीसीटीव्ही लावणं, सोसायटीमध्ये सीसीटीव्ही लावणं आणि जाताना शेजाऱ्यांना सांगून जाणं, पोलिसांना इन्फॉर्म करणं, मौल्यवान वस्तू घरी नसताना न ठेवणं, ह्या खबरदारी घेतली तर अशा घटना आपल्याला नक्कीच टाळता येतील.
मॅडम, आरोपी एकच आहे की सोबत कोण होते त्याचे?
एकच आरोपी आहे तो, एक एक सिंगल हँडेड काम करतो तो. पूर्वी देखील त्याच्यावर असे गुन्हे आहेत, एकटाच त्यानं का अशा प्रकारच्या चोऱ्या केलेल्या आहेत. सराईत म्हणल्यास चुकीच ठरणार नाही, सराईत आहे आणि नशेमध्ये तो काही करतो.